सुरक्षारक्षक नेमणुकीवरून इनामचा संताप, प्रशासनास धारेवर धरत महापालिकेचा प्रस्तावित मुदतवाढीचा करार थांबवण्याची मागणी, कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा. इचलकरंजी. इचलकरंजी महानगरपालिकेत सुरक्षारक्षक नेमणूक करारास मुदतवाढीवरून संतापाची लाट उसळली आहे. महापालिकेकडे मोठ्या प्रमाणावर सुरक्षारक्षक कार्यरत असून त्यावर महिन्याला लाखो रुपयांचा अपव्यय होत असल्याची टीका करण्यात आली. प्रस्तावित मुदतवाढीचा करार तातडीने थांबवावा, अन्यथा तीव्र आंदोलन उभारले जाईल, असा इशारा इनाम सदस्य व नागरिकांनी दिला. सुरक्षा रक्षकांचे काम नागरिकांना अडवणे, निवेदन ताब्यात घेऊन वाचणे, कुणाला द्यायचे ते ठरवणे, अरेरावी करणे अशा स्वरूपाचे सुरू असून सामान्य नागरिकांना दहशतवादी असल्यासारखी वागणूक दिली जात असल्याचा आरोप करण्यात आला. आयुक्त, अतिआयुक्त, उपायुक्त यांच्यासह कार्यालयीन गाड्यांनाही सुरक्षारक्षक लावण्यात आले आहेत. आमदार खासदारांनाही एवढी सुरक्षा नसताना महापालिकेवर अनावश्यक खर्च होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या पार्श्वभूमीवर इनाम सदस्यांनी अतिआयुक्त सुषमा शिंदे यांच्या दालनात तीव्र संताप व्यक्त करत महापालिका नागरिकांची आहे आणि नागरिकांचीच राहील. सुरक्षा रक्षकांच्या करारावर सही करू नका, त्यांना सन्मानाने निरोप द्या, मासिक 10 लाखांचा व वार्षिक कोट्यावधींचा खर्च बंद करा, अशी मागणी केली. यावेळी राजू कोन्नूर, अमोल मोरे, राम आडकी, डॉक्टर सुप्रिया माने, कल्पना माळी, महेंद्र जाधव, विद्यासागर चराटे, उमेश पाटील, अमित कुमार बियाणी, सिद्धार्थ इंगवले, अमोल ढवळे, अभिजित पटवा उपस्थित होते.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.